विधानसभेसाठी नांदगाव प्रशासन सज्ज. नाशिकच्या नांदगाव विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासनाने जोरदार तयारी केली असून या मतदारसंघात तीनशे एक्केचाळीस मतदान केंद्र आहेत. तीन लाख चाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यात एक लाख सत्याहत्तर हजार चारशे सव्वीस पुरुष मतदार आहेत, तर एक लाख बासष्ट हजार नऊशे अठ्ठेचाळीस स्त्री मतदार व इतर चार मतदार आहेत. मतदान केंद्रावर मतदानाची सुविधा उपलब्ध करण्यात आली असून यासाठी एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कर्मचारी आहेत. मतदान केंद्रात प्रतीक्षालय, पिण्याचे पाणी, महिलांसाठी व पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय, पाळणाघर आणि वैद्यकीय सुविधा आणि दिव्यांगांसाठी वाहन व्यवस्था करण्यात आली असून ही निवडणूक निर्भय, निपक्ष आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी सांगितले असून पोलीस प्रशासन देखील सज्ज झाल्याचे उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन यांनी सांगितले आहे. Awaaz N News Marathi, नांदगाव.
एकशे तेरा नांदगाव विधानसभा मतदारसंघासाठी आपले एकूण तीनशे एक्केचाळीस बूथ आहेत. पंधराशे अठ्ठ्याऐंशी कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे. सर्व पथकं आपण रवाना केलेले आहे. ज्या ठिकाणी क्रिटिकल मो आहेत बूथ त्या ठिकाणी आणि शॅडो एरिया या ठिकाणी आपण माय मायक्रो ऑब्झर्वरची व्यवस्था केलेली आहे. ई व्ही एम मशीनसह सर्व साहित्य ताब्यात देण्यात आलेलं आहे. मतदान केंद्रावर आशा वर्कर आणि अंगणवाडी ताई पाळणाघरासाठी ठेवलेले आहेत आणि जर कोणाला काही तब्येत वगैरे तर अशासाठी आशा वर्कर ठेवण्यात आलेले आहे. आपण जेवणाची या पाण्याची व्यवस्था झालेली आहे आणि कुठलीही अडचण नाही. मी एक मतदारसंघातील सर्व मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी बाहेर येऊन प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सक्षम उमेदवार निवडून देता येईल. धन्यवाद.
आजच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भाने आपल्याकडं एक डी वाय एस पी, चार पोलीस इन्स्पेक्टर, इतर सतरा अधिकारी A P I P S I, सातशे पंचवीस अंमलदार पुरुष स्त्री, त्याच्यामध्ये होमगार्ड आहेत, फॉरेस्टचे आहेत, एन सी सीचे आहेत, पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत, एस आर पी आहे आणि असे टोटल मिळून जवळपास सातशे पंचवीस लोकं लावलेले आहेत. सेक्टर ऑफिसर आहेत, पेट्रोलिंग मोबाईल आहेत आणि संपूर्ण परिसरामध्ये कुठेही काही घटना जर झाली तर ताबडतोब एक दहा मिनटाच्या अंतरात पोचतील वेळेमध्ये, अशा प्रकारचं आमचं सगळं नियोजन झालेलं आहे. आमच्या गाड्या सगळ्या पेट्रोलिंगला रवाना झालेल्या आहेत. कुठेही काही अडचण येणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे. मतदारांना असं आवाहन आहे का जेवढा पाहिजे तेवढा पुरेसा बंदोबस्त आहे. मतदान हा आपला हक्क आहे, तो आपण निर्भयपणे बजावला पाहिजे.